आयला फक्त सासरा घरी नसावं. काय मग पस्तावा झालाय. काय नाही, डायरेक्ट आहे ना जाऊन आहे ना त्याच्या पायातच पडतो, करते ना माफ. घरी पण जाऊन थांबतो नाही ना, लाडीगुडी लावा लागेल. डायरेक्ट त्याला माफी मागवतो. अर्चू, बरे का?
मी कुठे दुःखात आहे मग? मी बरीच आहे.
मामा कुठे येते ना?
तुम्ही कशाला आले?
चुकलं, मला माफ कर ना प्लीज. हा,
चुकलं तर मी काय करू मग?
अगं तुझी शपथ आता नाही पिणार मी, आता लय सुधारलं.
चप्पल?
शपथ शपथ.
हा, घेऊन नाही आले नाही आता?
<laughs> नाही ग नाही, आता सोडून दिली मी, मला पस्तावा झाले खरंच.
नाही पस्तावा झाला.
हा बरं ऐक ना, हे बघ.
येताना आपल्याच वावरातले तोडले का?
आपण अं, माझ्या म्हणजे माझ्या हाताने तोडलं, आपलेच आहे ना. बघ ना, तुला चांगलं दिसन.
नको, मी लावते.
हा, अजून राग आहे तुला?
नाही नाही, मला कशाला राग येईल? मला दहा दहा नवरे आहेत ना.
अगं, चुकलं ना आता माझं, कर ना माफ आता मला. हा,
मी माफ करणार आहे कोणी? मी दारू पिते, मी पोरांसोबत हिंडते.
झालं का आता? तेच तेच काढायचं का आता परत?
तुम्ही आले कशाला? आम्ही तर काय तुम्हाला तारपंत्र पत्र नव्हतं पाठवलं.
अगं, पत्र नाही पाठवलं, पण आता मी जाणार कुठं आता? हा, काय म्हणून आता मला तिकडे करमत नाही ना.
कुठं म्हणजे तुमच्या माहेरी. का बरं करमत नाही?
आता सवय झाली ना तुझी, त्याच्यामुळं.
माझी सवय झाली का त्या बंड्याची सवय झाली?
नाही, बंड्या बिंड्या आता काही संबंध नाही ठेवणार मी, खरंच सुधारले.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
मला आता परत अं, राहायचं इथं.
इथं मा बाप कसा आहे माहितीये ना?
हा, मी मा- माफी मागतो ना त्यांची.
हम्म. आमचं गेलेलं धान्य परत येणार आहे ना माफी मागून.
अगं, काय थोड्याशा धान्यासाठी जे करत बसतो मी आता आहे ना, मी ठरवलंय आता आहे ना, मी आता आहे ना दारू पिणार नाही, काही नाही. मी मी जे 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 काम भेटेल ना ते करेन. मग अख्खा वावरामध्ये मी नाही का पाणी देईन, मी माझं मी लक्ष देणार.
आम्ही घरी लावलाय का आम्हाला?
काढून टाका ना.
कशाला काढू?
मग आता
त्याचं आम्हाला काही स्थान नाही.
आता जाऊन दे ना, तुला पण लय राग येतो.
मी आता आहे ना गावातल्या पोरांचा राग धरते मग.
आता झालं ना, आता मा मागवतो ना माफी आता.
दादा आले, दादाशी बोलायला काय बोलायचं ते मला काही सांगू नका.
हा,
तुम्हाला आधी अक्कल नव्हती का नीट वागायची?
ना आता आता सांगतो ना मी, खरं खरंच सुधारणार.
इकडे लोकांना बायका भेटते नाही, तुम्हाला भेटले तर तुम्हाला त्याची कदर नाही.
मला त्याचाच पस्तावा झाला ना, म्हणून आलो ना परत. हं?
माझं चुकलं, तुम्हाला पसंत करायला तुमच्या मित्राला पसंत करायला पाहिजे होतं.
कोणत्या मित्राला?
दादा आले.
दादा, तुम्हाला भेटायला पण कोण आलंय?
हा. राम राम पाहुणे, परत आले काय?
हा आलो मामा, कसं आहे तब्येत बरी आहे ना?
काय हाव हाव हा तब्येत बरी हाव झाली वाटतं तुमची.
नाही आता मला माझी चुकी कळाली म्हणून आलोय मी परत.
काय रे चुकी असं मग काय मग?
राहायचंय म्हणे परत इथं आता.
कुठे येणार?
हा, करमत नाही त्यांना.
हा. एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस मामा मी खरंच सुधारलोय आता. मी आता परत ना पिणार नाही, काही नाही, मी चोरी पण करणार नाही, काहीच नाही. मी सगळं सगळं लक्ष देईन मी आता आहे ना. मला खरंच अं, कोण नाही हो तुमच्याशिवाय मला खरंच करमत नाही.
काय गॅरंटी?
आता गॅरंटी आता काय मामा प्लीज.
बरं जा दे आता अर्चना एक तर तर पाहुणा आलाय ना, पाहुणा परत आलाय ना, तर आपण घेऊ परत याला ताब्यात. आता त्यांनी जर चुकीचं काही वागले तर त्यांचा विषय सोडून देऊ डायरेक्ट.
हे बघा, तू म्हणत्या म्हणून मी ठ- ठेवू देते इथं त्यांना. परत काय झालं तर तुम्ही मला एक शब्दाने पण बोलायचं नाही, मी ऐकूनच घेणार नाही.
या बाबा जावाई, कामाशी काम करणं.
हा.
हा, कुठं गावात जाणं नाही. गावात गेले दूध घालायला काला किराणा आणायला तर टपक्याने येणे. नाही तर मग हा आमक्या भेटला, बंट्या भेटला, तुक्या भेटला आणि साक्या भेटला, हे मला ऐकायला आलं नाही पाहिजे.
लगेच येतो. नाही नाही, मी आता मी मी ना कोणाची साथच धर सो सो आपलं धरणार नाही मी, म्हणजे परत जाणार नाही गावात बिवात.
हा.
हा ना, जरा हे माझ्याकडून फुल. हा, आणि आजपासून तुम्ही ना बाजूच्या खताच्या रूम मध्येच झोपायचं.
कुठे इथं?
हा, चालले मी.
अहो, मामा सांगा ना राव.
अहो गपची बसा जावाई, आता नुसतं रागतम राहते प्रत्येकाचा, बरोबर आहे की नाही? आता तुमचीच बायको तुम्हाला होणार आहे. आता म्हणले असेल तुम्हाला का तुम्ही तिकडे झोपा आणि तिकडेच एकटं झोपा.
नाही पण एवढा राग धरायला पाहिजे की तिने, आता मी मागतो ना माफी.
आता घ्यायचं वाट बोलू तुम्ही सुद्धा, आता तुम्ही चुका करेल अगोदर, बरोबर आहे की नाही?
ते पण आहे म्हणा.
आणि मग घ्यायचं चांबळ चांबळ कुठे जात नाही.
तसंच मस्त.
आवरा, मी समजून सांगतो महापुरीला, काय टेन्शन घेऊ नका. हा, जा घरामध्ये वा, जा, जेवण जेवण केलंय?
तुम्ही सांगा. नाही ना खरं.
चला जेवण करून घ्या.
ऐक निके, माझ्या मैत्रिणीला मला आहे ना आज आहे ना दोघींना आम्हाला बाहेर जायचं आहे, जरा एका ठिकाणी कार्यक्रम आहे.
हम्म. हा. हम्म.
आणि याची भांडे घासले ना सगळे घरात लावे भांडे बर का.
बर लावते.
बघ धुवून ठेवले भांडे, नुसतं कामाचा कटाळा आहे तुला.
जाय ना, नको डोकं जा.
काम म्हणलं का तुझ्या थोबाडा नुसतं बारा वाजत आहेत.
हम्म, जा.
काढून देते काय?
अगं जा ना मग, उशीर होते तुला.
माझ्या समोर भांडे उचल, तो विश्वास करीन तू कामाचा कटाळा.
हा उचलते, जाय तू.
एवढा नखरच पाहून घ्या तिचा, चवना धाव तिला. चल उचल टपाटपा भांडे, येते लवकर. मला याच्यात सगळं झाड जोड झापाटा सगळं कर.
हा हा. ते भांडे कसे नेऊ आतमध्ये एवढे? कुठे कुठे ठेवले काय माहिती मम्मी.
अरे सर.
हो, ऐका ना, तुम्ही नवीन आलेत की इथं?
काय? हा.
हा हायला सासरीने सांगितलं ना राव.
हा.
ते ते आमचे सासरे आहेत.
हे का?
हा, ती अर्चना आहे ना, ती बायको आहे माझी.
हम्म हम्म. म्हणजे तुम्ही घर जावई का?
हा नाही, ते मी घरजावी राहणारच नव्हतो, पण काय ते माझी मजबुरी.
हम्म. असं का?
हा ते काय झालंय, कोणाला सांगणार नाही ना.
हम्म. नाही, मी कशाला सांगू, मला काय करायचं.
ते माझी बायको आहे ना अर्चना,
हा.
थोड्या दिवसाची पाहुणी,
अरे देवा, लयच वाईट झालं हो.
त्याला आहे ना कॅन्सर झालेला आहे.
तिच्याकडे बघून तर वाटत नाही.
म्हणजे ते दाखवत नाही त्याच्यामुळे, नाही तर मला.
हा का? खुश राहते का?
हा पण मला म्हणजे नाही, त्याला नाही सांगितलं नाही का, त्याच्यामुळे जरा मी म्हणजे असं माझं मन मोठं करून लग्न केलं तिला खुश ठेवण्यासाठी.
म्हणजे तिला नाही माहित का असं? हम्म. हा हा.
तिचा बाप माझ्या हात
म्हणजे तुम्हाला हे माहित असून तुम्ही लग्न केलं?
काय आता एखाद्याच्या सुखात द्यावं लागतं आपल्याला पण, आहे की नाही.
चांगलंच आहे.
कधी बसलाय तुम्ही इथं?
हे काय दोन तीन दिवस झाले आता.
हा का?
हा.
हा. मी जरा गावाकडे गेलतो ना, ते आपलं बंगल्याचं काम चालू होतं ना.
तुमच्या बंगल्याचं का?
हा ते म्हणजे तिकडे माझे आई बाप आहेत ना तिकडे, मग आता थोडे दिवस तिकडे राहतोय.
हम्म हम्म. म्हणजे आई बापा असून तुम्ही इकडे राहता का?
आता सांगितलं ना.
हा हा, त्याच्यामुळे.
हा, त्याच्यामुळे कुठं बाकी काही कामाला का कॉलेजला?
हम्म. बरं. कॉलेजला जाते मी.
अच्छा कॉलेजला.
हा.
काय चालू आहे शिक्षण?
शिक्षण आता बी कॉम.
भारी आहे भारी भारी.
हम्म.
मग कॉलेजला कधी जाता काय?
सकाळी जाते.
आज सुट्टी होती का?
आज नाही गेले. ते घरातलं आवरावरी चालू होती ना, त्याच्यामुळे.
अच्छा अच्छा, हा हा.
हम्म.
मग काही नाही, काय येतच असतो मी, काही मदत असलं लागत असलं सांगा.
अ, ठीक आहे ठीक आहे, चालेल.
बिंदास. हा
तसं पण आमच्या घरात कुणी मुलगा नाही ना.
हा मग मला बिंदास, काही शंका नाही घ्यायची, बिंदास आवाज द्यायचा मला.
हा. बरं बरं, काय नाव तुमचं?
अं, माझं नाव शैलेश आहे तसं. हा हा
शैलेश का? बरं बरं, चालेल.
चालतं ना.
काय लागलं ना तर आवाज देईन मी.
हा बिंदास द्यायचा.
हा हा, चालेल.
बरं, काय अडचण असलं खरंच सांगा बरं का.
सांग सांग.
हा आ- आलो आलो.
काय आवरलं का काम?
हा, कामच आवरून राहिले.
हा का? तुझी मम्मी?
माझी मम्मी बाहेर गेली आत्ताच.
हा का?
हा.
बरं बरं, त्यांना एवढं सांगा फक्त, काय येताना ना येता जाताना गेट लावून घे, कारण कुत्र्या मांजरा येताना मध्ये असं घाण करून धावता.
हा हा हा.
तेच तेच सांगायला आलो तुम्ही आत्ता. म्हणलं त्यांना, म्हणलं ना का ते कुत्रे येतात ना गेटमधून, ते सांगायचं तेच.
हा.
तुम्ही काय करता तिकडं?
नाही मला वाटलं कोण आलं का नवीन आपल्या घरापाशी म्हणून आलतो.
हा हा.
मग ते आत्ता मला कळालं ते.
तुम्ही तशी काळजी घेत जा बर का तुमची.
काळजी?
हा.
का बरं?
ते
ते अगं म्हणजे काळजी घ्यायचं म्हणजे किती चांगली गोष्ट.
नाही का, तसं काही नाही बरं का, अजून काही पण विचार नको करत जाऊ.
अ, ते नाही म्हणत मी.
मग
म्हणजे कसं गोळ्या वगैरे टाइमवर खात जा, म्हणजे कसं बरं वाटेल.
अहो, जाऊन द्या ना, ऐका ना, जाऊन द्या ना, जाऊन द्या.
कसल्या गोळ्या?
काय नका जाऊन द्या, गोळ्या नाही म्हणलं, म्हणलं दुखत होतं ना तुझं आत माग, ते सांगत होतो.
हे तुम्हाला काय माहिती?
हा, म- आता मग मला नाही माहित तर मग कोणाला माहित राहणार आहे.
तुम्हाला
हा?
काय चाललंय यांचं?
बरं चल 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 लवकर चल चल, तेवढं कुत्र्याच.
हा हा.
येते ना आता?
हा का.
ए प्री, उमराव काय बसली तू?
बोला ना काका. काय नाही, सहज बसले घरात, गरम होतं ना त्याच्यामुळे करमत नव्हतं म्हणून बाहेर.
कमा का काय घेणं घेणं का तवाला?
म्हणजे
नाही असं उमराव नाही बसू.
असं का?
हा
हा उठते, बोला ना.
अं, तू आई कुठे गेली?
माझी मम्मी बाहेर गेलेली.
बाहेर गेली का?
हा. काय झालं?
बरं इकडं असं खरकट पाणी वगैरे टाकू जाऊ नको हा.
आ, नाही ते थोडं आत्ता भांडे घासले होते ना थोडं पहिल्यांदा तर ते.
तिकडे झाडा जुडायला टाकी जायचं. इकडं कसं आहे, मच्छर येतात, त्रास देतात आपल्याला.
हा. हा.
शेजारी राहायचं ना, एकदम स्वच्छता ठेवायची.
बरं चालेल.
हा एक तुम्ही मागचे भाडे करू असेच होते ना, ते इतके गदाळ होते, नाही दुसऱ्या दिवशी काढून दिले लगेच.
हम्म. हा.
हा त्यांचे बारीकले पोर येते राहायचे, लय घाण करायचे. पण पण मी काय पाहिलं माहिती का, तुम्ही म्हातारी तू होती ना म्हणून तुम्हाला रूम दिला भाड्यानं.
नाही नाही, आमच्या घरात बारीक कोण नाही. हम्म.
बरं मी काय म्हणतो, रूम मी भाड्यानं दिला तुम्हाला, मला रोख पेमेंट पाहिजे ना, तो मम्मीला सांगेल मी.
हम्म. हा ते मम्मी सोबत बोलून आली
हा
काय सांगता मालक?
मम्मी.
आल्या काय?
आले ना.
इकडं वा, समोर या. अशा उन्हात काला उभे राहिले, इकडं वा. अरे तुम्हाला उभं राहायचं जर माहिती नाही तेव्हा करावं कसं?
हो, ते थोडी चक्कर येत होती उन्हाचे आले.
दवाखान्यात दवाखान्यात गेलता काय?
देवाचा कार्यक्रम होता म्हणून गेलते मी.
कुठे गेला गावात ना?
हा आपल्या मंदिरात होता ते त्याच्यामुळे गेलते.
हा होता ना गावात कार्यक्रम होता. हो.
काय भानगड तुमची?
काय नाही, मग तुमच्याच पूर्वी सांगितलं, म्हणलं स्वच्छता ठेवायची.
हा. माझी पोरगी स्वच्छता बाबतीत एकच नंबर आहे.
हो ना, कारण कसं तिला काय म्हटलं, खरकट पाणी बांधायचं, हे टाकी जाऊ नका, मच्छर तयार होतात, आपल्याला त्रास होईल, बरोबर की नाही?
हा. हा. हा होते.
हो बरोबर आहे.
दवाखान्यात आले आज जरी.
हा आणि मग झाडा झुडपाला पाणी टाकी जायचं वाटलं खरकट असं.
मी काय मलेरिया होतो बर का, जर खरकट दारा पुढं जर ठेवलं ना, ताप आला ना तर ताप अं, तर डोक्यात शिरतो मग.
तूच टाकलं होतं थोडं.
बरं मी काय ते बघा, सणसून ती पोर आहे तुमची, बरोबर?
हम्म. हा आहे.
आणि तुम्ही असे सुटूपुटू कुठं जा जाऊ नका कार्यक्रमाला, याला त्याला जरा.
आता तुम्ही घरचे मालक आहे, तुमचं पण लक्ष राहतं, तुमच्या पोरीचं लक्ष राहतं पोरीकडं.
अहो आता आम्ही काय रात्र दिवस तुमच्या का पाहिलाय का? आम्ही म्हणतो हाय भाडे करू, बरोबर? मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करशाल ना, आम्हाला काय माहिती होणार आहे का?
हा बरोबर.
तुम्ही आम्हाला विचारून काय करणार आहे
तशी बात नाही बर का, पण एक विश्वास आहे, विश्वास कशाला लावला सांगा बरं.
मग? नाही नाही, विश्वासानेच ठेवले आपण तुम्हाला काय ना, तर आम्ही विश्वासानेच आहे, बरोबर आहे की नाही?
हा.
हम्म.
तर त- तसं तुम्हाला म्हणायचं कारण काय माहिती का,
हा.
काय?
आमचा जावई ना थोडासा खडसोळ आहे.
म्हणजे हो रावा का नाही तुमची इथं?
हा त्या जावं मग आमचा आहे ना विश्वास नाही अजिबात.
हा का?
थोड्या वेळ पहिल्यांदा आलते बरं का माझ्या, आलते इथं बोलायला, इथं माझ्याकडं.
हो येत. हा कुठं म्हणजे येऊन गेले का?
ते म्हणले की अं, काही मदत वगैरे लागली तर सांगा म्हणून.
मग तो विचार काची मदत काही?
म्हणजे काय घरात काही काम जर असलं तर सांगा म्हणून.
मग तो बोलायचं ना बाई, अगं थांब काय, अगं बाई तो बोलायचं तुमच्याशी काय मदत लागणार आहे, लागली मदत तर तुमच्या बायकोशी घेईल म्हणा. एवढं कळालं का बाई तुला? शाळा जाते तू चांगली?
हा जात.
कितीला जाते शाळा तू?
शाळेत नाही, कॉलेजला जात.
हा कॉलेजला काय कोणतं चालू कॉलेज चालू?
बीकॉम चालू आहे.
आणि पाय बरं एवढी हुशार असताना हा तर पाहुण्याची काल तुला मदत पाहिजे.
हा. नाही म्हणजे ते कसं म्हणले की घरात काही लागलं, काही आणायचं असलं बाहेरून, आम्हाला इथलं काही माहित नाही ना एवढं अजून.
हा तुमच्या घरात दादी माणूस नाही का?
हा, त्याच्यामुळं.
हा असं असं असं.
आम्ही दोघीच राहतो.
हम्म.
पण हे बघा,
हा
तसं काय नाही बोलले ते.
आपण शेजाराला एकदा ना ठेवा, तो एक माझा जावई आहे एक तर नाही.
हा बरोबर आहे. हा आम्हाला काय करायचं जावं तुमच्या.
अहो काय राहत तुमची सरसुंदी पोरगी तर दरवाजा लावेलच राहून जायचा.
हा आहे. आमचा लावायलाच राहतो दरवाजा.
हा कारण कसं आहे, दरवाजा जर उघडा दिसला पाहुण्याला जर वाटलं बा तिकडच्या घरात ना घुसला इकडच्याच घरात घुसला, मग काय करशाल तुम्ही?
हा हम्म. हा बरोबर. आला दारू पिऊन जवान पोरगी घरात आहे का नाही
हा मग
पेतेत का पण?
आजकाल लोक.
आता याच्या अगोदर पेत होता, आता आला तो आठ चार दिवस झाला पाया पडला आमच्या, नाही त्याला मी काढून दिलं तर महापुरीने म्या.
हा. मला तर म्हणले तिकडे बंगल्याचं काम चालू आहे त्यांच्या.
कोणाच्या तुला सांगितलं ना, मग आता तो दुसरं काय सांगेल तुम्हाला?
हा. हा.
आहे का बंद फुगरीच्या बाता आणि खायला था
अशीच मोठे की सांगेल तो तुम्हाला. हा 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 बरं जाय तुम्हाला, तुम्ही राहा येऊ फक्त दरवाजा लावून राजा.
समज.
हा
हा
बरं बरं हा.
चालेल.
मला काम आहे सांगायचं नाही ना का, मी पे एका दिवशी.
चहा बी. हा चल गात मध्ये.
हा.
इकडे काम कर जरा, काम ऐकत जरा इकडे.
काय ग?
दुकानातून आहे ना एक शॅम्पूची पुडी घेऊन ये.
शॅम्पू कशाला?
हा नाही साडी धुवायला म्हणजे साडी कशी शॅम्पूनी टाकलं ना शॅम्पू साडी अशी चमक मारती माहितीये का?
साडी धुवायला? हम्म, बरं बरं आणते.
या दोन तीन पुढे आणि दहाच्या येतात मग दहा रुपयाचे दहा.
हा आणते.
अगं एक चप्पल आहे, लवकर ये बरं का,
हा हा.
दुकानदार नको जाऊ तिकडं.
हो. अं, ऐका ना, अं, कुठे चालले?
दुकानात चालले.
अच्छा अच्छा, चला मग आपण जाऊ. मी पण तिकडेच चाललोय.
नाही मला माहिती आहे दुकान, मी जाते.
नाही जाय, मी पण चाललोय तिकडे, चला तेवढंच. कारण थोडं काय दुकान लांब आहे ना आपल्या इथे घरापासून.
लांब आहे का?
<laughs> पण अं,
त्या दिवशी मी गेलते, जवळ होतं बरं का.
त्या दुकानात नाही जायचं, ते भंगार माल भेटतो त्याच्याकडे.
मग
त्याच्या पुढे आहे ना एक चांगलं दुकान आहे.
बरं ठीक आहे, चला दाखवा मग.
हा चला. मी काय म्हणतो, अं, नाव काय तुमचं?
हम्म.
मी कारण माहीतच नाही.
निकिता.
निकिता, अरे वा चांगलं नाव आहे.
हम्म. चला.
चला. <laughs> बरं, काय काय आवडतं म्हणजे तुम्हाला? आवड निवड असेल ना काहीतरी छंद? काय झालं?
काय नाही, तुमच्या सासऱ्यांनी सांगितलं तुमची तारीफ.
काय सांगितलंय?
घर जावायचं.
ना- म, तुम्हाला सांगितलं ना माझा किस्सा कसा आहे. हा
पण मग तुम्ही मला सकाळी का बरं म्हणले की तिला म्हणू नको म्हणून?
अगं चल, चला आपण सावलीत जाऊन बसू.
चला.
म्हणजे कसं आहे, ऊन आणि ना थोडं सगळं सविस्तर सांगतो मी. कसं सगळं सविस्तर सांग.
मग तुम्हाला कसं माहित झालं लग्नाच्या आधीच?
अगं मग म्हणजे ते काय झालं माहिती का, तिचा जो चुलत भाऊ आहे ना, त्यांनी मला सांगितलं ना का असं असं झालेलं आहे.
काय?
म्हणून म्हणलं जाऊन दे बिचारीला नाही का.
मग जर बापालाच माहित नाही तर चुलत भावाला कसं माहित झालं?
ते आहे ना म्हणजे बापाला माहित नाही करून दिलं. त्यांना पण मोठा आजार आहे माहिती आहे का, सासऱ्यांना पण. त्यांना त्यांना आहे ना याचा हृदयाचा आजार आहे त्यांना पण.
त्यांना काय आजार आहे?
म्हणजे असं कळालं असतं ना ते लगेच त्यांना झटका आला असता माहिती आहे का.
म्हणजे त्यांना आजार आहे ते त्यांना माहिती आहे का?
त्यांना त्यांना माहिती आहे ना ते.
त्यांचा त्यांना आजार माहिती आहे, पोरीचा आजार माहित नाही.
हा पुरीचा.
म्हणजे सगळे हे आजारवालेच आहेत का?
हा मग आता काय सांगायचं आता.
तुम्हाला कोणता आजार?
मला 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 कोणता आजार नाही. मला माझी एकच मला आजार आहे की फक्त नाही का कोणाला तरी ना मदत करायची लय, म्हणजे तो आजार आहे माझा. फक्त मदत करू करूशी वाटतं मला लोकांना म्हणून.
करूशी वाटती.
हा
त्याला आजार नाही, चांगलापणा म्हणते.
मग तोच आजार आहे मला. मी काय म्हणतो ते जाऊन दे मग. बरं कॉलेजला काही म्हणजे अडचण बिडचण आहे ना काही?
नाही नाही, मला कसली अडचण होणार आहे.
हा मग तेच म्हटलं ना.
हम्म.
मग आवड अं, हे आवडतं का झेंडूचं फुल?
हम्म, आवडतं ना.
चांगलं आहे ना?
हा चांगलं आहे.
बरं मला सांगितलं नाही तुमचे काय छंद बिंद आवड बिवड काय?
काय नाही, मला गाणे म्हणायला आवडते, ऐकायला आवडते.
अरे वा, मला पण मला पण आवडतं गाणे ऐकायला.
हा का?
हा आपले अन आता नको, कारण का रे घसा जरा दुखतोय ना माझं त्याच्यामुळे.
म्हणा बरं एखादं.
आप-
हम्म, तुम्हाला घशाचा आजार आहे वाटतं.
नाही घसाचा आजार नाही आहे, ते जरा सकाळी अं, गार पाणी पिलतो ना ते घसा दुखत आहे.
हा का?
हम्म.
हम्म, तसे आजारावालेच आहेत सगळे.
मग हा, दुसरं काही कॉलेजला अभ्यास बिभ्यास चांगला चालू आहे ना?
हा हा, सगळं चांगलं आहे. पण ते तुमचे सासरे म्हणले तुमची जास्त नाही का नादी नका लागू म्हणून.
हाय, आ- म- त्यांना वाटतं तसं ते- त्यांचं ना म्हणजे ते थोडं आहे ना.
पहिले हाकलून दिलं त्यांनी तुम्हाला?
नाही कोण म्हणलं ते?
ते म्हणले काय अं, चार पाच दिवस झाले आत्ताच आलाय म्हणे आमचं जावई, पहिले हाकलून दिलता.
ते काय माहिती का त्यांना अजून एक आजार आहे ना, विसरायचा आजार आहे, विसरायचा. ते सोड, एक डायरेक्ट बोलू का?
काय?
तुम्हाला लय आवडतं.
आवडते? काय भाजीपाला काय आवडेल?
म्हणजे अगं म- म्हणजे खरंच माझं आहे ना तुझ्यावर डायरेक्ट मला प्रेमच झालं तुझं खरंच. तू आहे ना मला खरंच लग्नाच्या आधी भेटले असते ना, मी तुझ्या संगच लग्न केलं असतं.
एका दिवसात प्रेम झालं?
झालेच, कारण तुझे डोळे लय सुंदर आहे. शपथ मला लय आवडली.
हा ना.
हा ना खरं. म्हणजे म्हणजे त्यां- त्यांच्या याच्यात जाऊ नको, म्हणजे अं, खरंच मला लय आवडते.
तर काय
म्हणजे तुला म- म्हणजे काय मी नाही आवडत का तुला?
नाही.
नाही क- क- का बरं काय?
म्हणजे कसं तुमचं लग्न झालेलं आहे, प्लस तुमच्या बायकोला एवढा मोठा आजार आहे.
अगं म्हणजे मी लग्न अं, म्हणजे माझ्या मर्जीने नाहीच केलेलं माहीत, तुला सांगितलं ना सगळा किस्सा. मग मी मग तिला वाटलंच आहे ना घटस्फोट देऊन टाकतो, आपण दोघं लग्न करू ना.
नाही पण तुम्ही तिच्यासाठी एवढं केलं, तिला एवढं सगळं असून तुम्ही तिच्यासोबत लग्न केलं, मग असं कसं आता मधून घटस्फोट देताय तिला?
अगं पण मी ना मन म्हणजे माझं मन मारून ते संग लग्न केलेलं आहे.
ते आहे पण मग तिच्या खुशीसाठी केलं ना, मग आता तुम्ही मध्येच तिला डिवोर्स दिल्यावर तिची खुशी हे नाही व्हायची का?
अगं म्हणजे ते झालं तिचं जाऊन दे ना, पण तू तुझं सांग ना मला.
हम्म.
सांगा ना विचार करून.
नक्की ना?
हा हा.
हा.
अं, बरं ठीक आहे, मला आता घरी जायचंय, शॅम्पू न्यायचंय घरी.
बरं अजून थोडं वेळ बसला असतो ना.
येऊ का?
जाऊ ना.
नाही नाही, नको नको नको, मी जाते हा.
बरं नक्की ना विचार करून.
कुठे फसले. हा हा.
Shit यार.
हो ऐका कोणी घरात?
कोण आहे का?
जावई कधी आलाय तुमचा?
जायला लागला आठ दहा दिवस झाले का?
हा होय, कुठे गेलाय?
हा, रानात गेला पाणी भरायला.
कोणाच्या?
मावाल्या
मग माझ्या रानात काय करतोय?
तो रानात, तो रानात का लिहिला आता?
आणि मग माझ्या माझ्या डोळ्या बघितलं आणि एकटा नव्हता ना, कोणतरी पोरगी होती त्याच संग.
बस
तुमची पोरगी ड्रेस घालते काय?
नाही नाही, माही पोर साडीवर राहते आता, लग्न व्हायला तिचं.
आणि मग ड्रेस घेऊन कोणती पोरगी गुलू गुलू गप्पा मारित होता माझ्या रानात केळीच्या झाडाखाली.
कुठं? केळे झाडा खाली
हा
त्याला भूक लागली तर गेलं तर केळं खायला, पोरं फिर का चिडत.
काय तर मी बघितलं पोरगी असं काय तरी कसलं तरी काळा ड्रेस होता बघ पोरी संग.
आरचे इकडे काय हनुमान
वहिनी आहेत वही इथंच. हायला मग ती कोण आहे? दुसरी काय
अगं काय म्हणतो काय?
काय रे?
ते कुठे गेलाय तुमचा नवरा?
रानात पाणी भरायला गेला सांगितलं रे भाऊ.
मग यांना काहीतरी वेगळं सांगून गेला असेल म्हणून विचारलं.
नाही हा,
मला नाही सांगत ते, माझ्या दादांना सांगत आहे.
अर मग काहीतरी वेगळं दिसतंय. मग कोणत्या तरी पोरीला घेऊन बसला होता.
येगळा काय दादा
हा आणि चांगलं गुलगुल गप्पा चालू होत्या.
यायला काय डोकं आउट केलं पा माणसाला बा.
मी काय आलं डोकावट केलं आलं रिचरा. मग मी माझ्या डोळ्यानं बघितलंय ते.
काय करीत होते?
<laughs> आता गुलगुल गप्पा मारित होता, काय करीत मी काय एवढं बघू म्हटलं नको बा.
कोण पोर होती?
काय म्हण मला वाटलं तुम्हीच आहेत. नंतर आता तुम्ही नाही म्हटलं झालं मग अवघडच झालं.
पण पोर कोण होती?
आता नाही मग माझ्या काय ओळखीची, मला फक्त पाहुणा दिसला ओळखीचा.
तो आल्या ओळखीचा असेल ना.
कोण होती, कशी होती हे तर पाहिलं असेल का नाही?
पाहिलं बरं का, एवढी अशी हाईट होती आणि काळा ड्रेस घातला होता.
काय ड्रेस?
हा मला ते लवकर कळालं नाही कसं तुमचं जावई काळा आणि ड्रेस काळा, मग त्याच्यामुळे ते गोंधळात पण पोरगी होती कोणतरी, शंभर टक्के होती तर.
पोरगी होती का?
थांबा त्या तेच आले त्यांनाच विचारू काय ते.
कोण पाहुणा ना? हा
अरे काय म्हणता?
हा काय नाही, आज कुठं होती? सॉरी.
गावात अं, असंच गेलतो आपल्या वावर चक्कर मारून आलं, तिकडे पाणी सोडून आलं बरं का.
हा हा हा
हा, हा, आलं आलं.
मग आता मी एखाद डझन केळं घेऊन यायचे.
केळाचं म्हणजे अगं का बाजारात नव्हतं गेलो आलतो लोक.
हा बागात तर गेले होते ना,
हा नाही
नाही नाही तसं नाही, माझ्या वावरात काय करीत होते?
मग कुठे गेले?
आ, तो वावरातून तिकडे गेलतो मी, अं, चाललो होतो.
मग असं मांडी घालून चालले होते काय?
न- नाही रे, काही नको सांगू तुझा.
हा काय नको सांगू,
तू जा नाही, हे उद्योग करायसाठी नव्हतं ठेवलं इथं. कोण होती ती झिपरी?
कोणती जिबरी? तू काही डो- डो- डोक्यात पडली काय?
कोणा संग बसेल होती?
तसं काही नाही, काही काही सांग, काही नको सांगू ना.
हा मी डोक्यावर पडले का? इकडं आहे मी इकडं.
मग जे बघितलं तेवढं सांगितलं भाऊ तुम्हाला.
हो नाही नाही.
पाहुणे काय बघ का पा तो काय सांगू राहिला आम्हाला?
अहो, नाही कुठे तू काही सांगू राहिला.
हा त्याला काय सांगाल तो याडवला आता आहे का नाही?
हा मग
आमच्या गावातले लोक याडवले, तुम्ही काय चांगले राहिले.
अगं नाही नाही नाही, नव नव्हतं बसलो मी, आपल्या वावरात गेलतो मामा. तुम्ही तरी विश्वास
बरं काळ्या ड्रेसवाली पोरगी कोण आहे?
मग आता मला काय माहिती, यांनी दुसऱ्याला कोणाला तरी बघितलं असेल.
कशाला तुम्ही दोन्ही काळे काळे बघितले ना मी.
काय गाजा बाजा चालला तुमचा? हा झोपावा येऊ दे ना तुम्ही शेजारा पाजाराला दुपारी जेवण करून पडावं म्हणलं तर तुमचा काय कालवा चालला एवढा?
अय मावशे तुला झोपायचं पडलंय? हा
मग कायच पडायचं मग?
अरे बाई तुला म्हणजे तुला भाड्याने ठेवले ना मी, मग तो झोपायचं का तुला काय आली बाहेर?
हा
येडा आमच्या पा पाहुण्याने काय उद्योग केले ते विचार राहिलोय.
कुठं पळून गेले ते पाहुणे तुमचे?
पळून नव्हते गेले, रानात गेले ते.
आणि कोणतरी काळे ड्रेस घालून पोरगी होती आणि ती कुठं तिकडच बसले होते.
अगं अगं नाही ग, याला काहीतरी गैरसमज झालाय.
कोण होती ती पोर?
मी आपल्या वा- वा- वावराकडे होतो, तिकडे नव्हतो खरंच. अगं, विश्वास ठेव माझ्यावर.
तुम्हाला आम्ही हे उद्योग करायला नाही इथे ठेवलं.
पण मग काही उद्या केलंच नाही मी. मग मामा तुम्हाला काय म्हणलं, मी सुधारलोय म्हणून म्हणलो का नाही?
तुम्ही म्हणले म्हणून तर तुम्हाला ठेवलं ना.
मग आता ब- काही आरोप कोणाचे कसे बाहेरच्या माणसावर विश्वास ठेवून राहिले का?
ब- हा आ- माझ्याच वावरत होते ना वरून.
बाहेरच्या नाही येते, गावातले आमचे लय चांगले संबंध आहे.
आणि
ते झाडा खाली ना का होत्या तू कसं खोटं बोलत आहे?
हा
ग- काही सांगेन ना तो.
काय ड्रेस?
हे बघा, अहो, हीच ती पोरगी होती,
काय
काय
हीच ती पोरगी आहे, हे दोघंच बसले होते गप्पा मारीत.
काय म्हणून राहिले ते तुला?
काय ते टवळे याच्या संग काय करत होती?
ए दम, माय पोरीवर आरोप नाही घेऊ, तिला विचारू दे.
अय दादा हिला सांगा बर का तुम्ही.
खाली आवाज कर, खाली
हा
ए बाई ए जरा
खाली आवाज करून बोला तुम्ही.
अहो ते तुमचा जावईच मला घेऊन बसला होता.
अ- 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 अच्छा अच्छा अच्छा, आठवलं मला, आठवलं.
थांबा तुम्ही. काय म्हणले ऐकलं ही बाई आता तुम्हाला ऐकलं का तुम्ही?
ए बाई ए
हा
अगं मग आधी विचारावा का लगेच हे करावा?
विचारा मग आम्ही काय इकडे काय बोलू राहिलो का काय?
एवढा काय वरचढ आवाज आहे?
ते मला घेऊन गेलते.
कुठं?
मी दुकानात चाल चालले होते ना,
कशाला गेलं?
हा
तर ते मला म्हणले इथे आपण सावलीत बसू, दोन मिनिटं मला बोलायचंय तुझ्यासोबत, तर मी बसले.
हाय, हाय.
बाई तुझा नवरा आहे ना त्या तंगडीला बांध जरा.
मला नाही बांधत तंगडीला, बांधत असं तर लय गावात बांधला असता.
हा मग का मग इकडे हुसकीतो मग? आणि तू काय का
इकडं हुस घेतो.
ते म्हणे मला तू आवडते असं तसं.
बघ पाहिलं का?
मी म्हणलं बायको आहे तुम्हाला, बायकोकडे लक्ष द्या.
काय हे
बघ ना पोरीचे संस्कार पाहिले ना?
काय हे?
म्हणजे मी म- मग त्या भावनेने म्हणलं असं.
मग कोणत्या भावने?
कोणच्या भावना होत्या मग? होत्या कोणच्या भावना?
हो जावई बायको आहे तुम्हाला सोन्यासारखी, या का लोकांच्या बाया हुडकायच्या या वयात तुम्हाला? वय
अरे बाई पण तो आहे पुरीला जर झाडा घालला.
ते म्हणे त्यांच्या बायकोला कॅन्सर आहे, परत
पाहिलं का?
बाबो कॅन्सर?
कॅन्सर आहे बाई का तुला अर्चना?
कुठे चेक केलं महापुरीला?
त्यांना याचा रोग आहे का हृदयाचा?
कशा कोणाला?
तुम्हाला हृदयाचा रोग आहे, कॅन्सर झाला म्हणून मी बळच लग्न केलं, मला लग्न नव्हतं करायचं.
हो मला आहे.
बाबो
हो
पाहुणे लाज वाटा बाई लाज. तुम्ही बळच बाईक तुम्ही बळच बायकोला कॅन्सर सांगितलं ना हो.
म्हणले होते ना.
कोणत्या दवाखान्यात चेक कराल तुम्ही?
म्हणजे नाही नाही मला कशाचं काहीच नाही, तरी मला एवढा मोठा रोग सांगितला म्हणजे मी लगेच जावा आहे का नाही?
काहीच नाही.
म्हणजे सुरुवात तू केली ना. मग मा- मी आल मी आलतो ना
सुरुवात काय केली मी सुरुवात?
होय.
चांगलं, मला काय म्हणली तू, तुम्ही माझ्या संबंध ठेवायचा, तुम्ही तुम्ही तिकडे झोपायचं, इकडे काय मा- मला अजिबात आवडत नाही. तुम्ही आता तूच केली ना आता सुरुवात.
हा हा मी केली. मग तुम्ही कसं दुसऱ्याच्या पोरीवर लाईन मारायला काय एवढा सगळं तुम्हाला इथे ठेवलं का आम्ही?
म्हणून मी तुम्हाला म्हटलं होतं गोळ्या वगैरे टायमावर घेत जा. तेव्हाच सांगितलं त्यांनी मला सकाळीच.
अहो
अहो कुठं फॅशन हे पाप माझ्या मागे काय कमी का काय? कमी तुमच्यावर पर एवढी लागून चाललं. माझी इज्जत आहे म्हणून नाही, माझ्या बापाची इज्जत म्हणून मी असे उद्योग करत नाही.
पहा तुमच्या पोरीचा कसा प्रचार करू राहिला तुमचा जावई.
अहो बाई, पण तुम्ही तुमच्या पोरीला आवरा ना.
दादा मी काय म्हणते, ह्या बाईला पहिले इडून काढून द्या, द्या काढून हिला.
अहो मी काय केलंच नाही ना.
आम्हाला काही काढू नका, आम्ही लय गरीब आहे.
नाही नाही बाद झाले, पर आमचे संस्कार पाहायला लागली.
ये अगं हे बघ, आमची पोरगी तशी असते का?
तू आली होती का आमचे संस्कार पाहायला?
आमची पोरगी काय हा सांगितलं असतं का?
मी सांगितलंच नसतं असं असं झालंय म्हणून.
सांग बरं अर्चना.
अगं पोरीची नाही चूक आहे, पाहुण्याची चूक आहे.
मग मग खरं सांग कोणाच.
म्हणजे अजून एखाद्या अजून तमाशा होऊ द्यायचे तुम्हाला.
सांग बरं. नाही नाही नाही, आपल्याला पाहुणच नको.
हा, मग हे बी काढून द्या, हे बी काढून द्या.
हा हा
दादा बाद झाला आता, माझ्याकडनं काही हे बघवत नाही. मला वाटलं नव्हतं बाबा असं निघल म्हणून.
मग मग चुकलं हो माय.
चुकलं हे चुकल्या शब्दच वापरू नका. हात जोडले तुमच्यापासून, इथून जोडायचे इथून जोडतो आता बाद झालं.
पाहुणे तुमच्या चुका किती माफ करू मी आता सांगा. हा आता दारू सोडली, आता पोर पाठवायचे काम चालू केलं का?
हो
अहो सोन्यासारखी माई पोर तुम्हाला दिलेली आहे, काळजाचा तुकडा दिला तुम्हाला, काय कमी महापुरी मध्ये?
तुम्ही
हा
ती काय म्हणती पा आधी.
तुम्ही तुमचं काय तिकडे गोंधळ घाला, आम्हाला काय घेणं देणं नाही.
हा
आमचं घर काय खाली करू नका. आणि कुत्रे त्यामुळं बघ माफी माग जरा त्यांना, त्या अर्चनाला
माझी चुकीच नाही, मी कशाला माफी मागू, तेच मला बोलायला आले माझ्यासोबत.
दाप जरा अर्चना नवऱ्याला.
बाई थांबू नका तुम्ही ना, तुम्ही खोली खाली करा बरं,
तुम्ही एक काम करा, खोली रिकामी करून द्या.
अहो अहो
थांबूच नका. नाही
नाही नाही खोली रिकामी करून द्या.
नको, तुमच्या मा पाया पडतो, नको.
नाही नाही, तुम्ही दुसरीकडे जा भाड्याने राहायला
बघ जावय पाहिलं का तुझ्यामुळं? बघ आमचं, आम्ही कोणत्या रोडवर जाऊ आता?
तुम्हाला एवढं त्यांना बोलायचा अधिकार नाही तुमचं, तिकडं पा
हा
तुम्ही जा, आमच्या परपंचाचं नुकसान होऊ राहिली.
आणि निघा. वा
तोंड फोड त्याच मग.
जा, भाडे भाडे देऊ नका आम्हाला, पटकन बाहेर निघा.
तू नको शिकू मला. आता काय काय म्हणू तिला मी सांगा. हा एवढं होऊन सुद्धा मला तुमची बाजू घ्यावा लागली. कोणत्या तोंडाने तुम्ही माफी मागता तुम्ही मला ते सांगा आधी.
म्हणजे शेजारी भाडे करू आलं तरी हा भाडे करू माणसाला सोडित नाही हा माणूस. हा हा दोन चार हजार भाडं बुडालं नाही आपलं. हा
जे काम करा दादा, मलाच नाही राहायचं तर तुम्ही त्यांना घेऊन इथं राहा. मीच माझं कुठं तरी काहीतरी काळतोंड करीते.
नाही पाहुणे तुम्ही जा आता. नका तुम्ही आम्हाला नका.
अहो चुकलं यावेळेस.
नाही नाही आज नाही, परत पायरी चढ चढू नका माघाराची. तुम्ही जा जा म्हटलं तुम्ही पाहुणे, नाही तर मला हात उचलायला लावू नका.
अहो खरं सासरे खरंच चुकलं मग.
थोडक्यात सांगू राहिले, शिस्तीत जा. हा काय पाहुणा बा, इकून तिकून आला होता, गाय वाय केला, पाय पडला, म्हटलं चला बा सुधारलाय पाहुणा, घेतला आपण घर जावं म्हणून. परत पुरीला सांगितलं समजून, अशी चूक करणार नाही पाहुणा. त्या इकडे शेजारी भाडे करून ठेवले, ते भाडे करून तीच पोरं रानात घेऊन बसला. काय रे मला केळीच्या झाडाखाली, अरे असं कुठं पाहुणा ना असं कुठं जावई, अरे काय धंदे काय नाही. पस्तावा झाला भाऊ मला पोर देऊ ना पाहुण्याला. जाऊ दे आता महापुरीचं लग्न आहे ना, मी थाटा माटा परत दुसरा पाहून चांगला करून देतो.